नमस्कार आभार व्यक्त करणारी व्यक्ती आणि सूत्रसंचालन करणारी व्यक्ती हे भाषण करत नाही याची मला जाणीव आहे म्हणून अगदी थोडक्यात बोलणार आहे पण आजच्या या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि भारताचे सरन्यायाधीश सन्मान्य भूषण ग साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब विधान स परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब मान्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी मान्य विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर निलमताई गोरे माननीय विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडे व्यासपीठावर आठवले साहेब पण आहेत व्यासपीठावर उपस्थित सर्व विधिमंडळातील माझे सहकारी आणि उपस्थित विधिमंडळातील माझे आजी माझी सहकारी मंत्रीगण बंधूनो भगिनीनो आणि मातानो आजचा हा क्षण तुमच्यासाठी माझ्यासाठी अ अविस्मरणीय आणि ऐतिहासिक असा क्षण आहे ज्याचे आपण साक्षीदार होत आहोत भारताचे सरन्यायाधीश यांचा सत्कार करायची संधी आज महाराष्ट्र विधिमंडळाला प्राप्त होत आहे मी खरोखर मनापासून आपले आभार मानतो की तुम्ही आम्हाला ही संधी दिलीत साहेब आपण इकडे उपस्थित राहिलात आणि ज्याची आम्हा सर्वांना सर्वात जास्त गरज होती अशी भारतीय संविधानातील डॉक्ट्रीन ऑफ सेपरेशन ऑफ पॉवर्स ज्याच्याबद्दल मी पण अनेक वेळा बोललेलो आहे ह्यापूर्वी आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी याबद्दल जे आपण आज मार्गदर्शन केलं आहे त्यातून केवळ आमच्या ज्ञानात भर नव्हे तर राज्याच्या जनतेचं हित आणि कल्याण करायची ताकद तुम्ही आम्हाला दिली आहेत त्याबद्दल मनापासून मी आपले आभार मानतो आदरणीय फडणवीस साहेबांनी यापूर्वी सांगितलं की साहेब हे या देशातले नामांकित कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट तर आहेतच पण किती थोर व्यक्तिमत्व आहे ह्याची ओळख मला अलीकडच्या काळात झालेली आहे मला एकदा गवई साहेब सहज मी विधानसभेचा अध्यक्ष नुकताच झालेलो आणि एअरपोर्टवरती माझी त्यांची भेट झाली मी विचार करत होतो सुप्रीम कोर्टाचे जस्टिस आहेत जा जज आहेत मी जाऊन बोलावं की नव्हे परंतु उठता उठता ते स्वतःच आले आणि म्हणाले नार्वेकर साहेब अभिनंदन तुमचं अध्यक्ष म्हणून तुमची निवड झाली आहे आणि मी अत्यंत आश्चर्य झालो की साहेबांनी तिथे रेकग्नाइज करून स्वतः बोलले आणि खरोखर त्यानंतर ज्यावेळेला आजच्या कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रण देण्यासाठी मी प्रयत्न करत होतो त्यांची भेट घेण्यासाठी त्यावेळेला मी त्यांना फोन केला आणि फोन ते कुठच्या कार्यक्रमात होते बोलणं होऊ शकलं नाही पण तुम्हाला सांगतो मला इतकं आश्चर्य वाटलं स्वतःच्या मोबाईलवरनं त्यांनी स्वतः मला फोन केला आणि आमंत्रण याय द्यायला यायची गरज नाही महाराष्ट्र हे माझं घर आहे आणि महाराष्ट्र विधिमंडळात येण्याची संधी मी काय हुकवणार नाही ह्या शब्दात त्यांनी सांगून ज्या आपुलकीने हे आमंत्रण स्वीकारलं खरोखर त्यातून त्यांचं व्यक्तिमत्व त्यांची पर्सनॅलिटी काय आहे ह्याची ओळख आम्हाला पटली गवईसाहेब तुमच्या पॉप्युलॅरिटीबद्दल लोकप्रियतेबद्दल इतके दिवस फक्त ऐकून होतो पण तुम्हाला सांगतो एक आठवडा झाला अधिवेशन सुरू होऊन आणि या एक आठवड्यात जेवढी सदस्यांची उपस्थिती सभागृहात दिसली नाही ती आज इकडे दिसते त्यामुळे तुमच्या लोकप्रियतेबद्दल अधिक काय बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही आणि आज तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्यात आपण डॉक्टरीपरेशन ऑफ पॉवर असो मेकिंग ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्युशन डॉक्टरीन डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी असो रि रिड्रेसल मेकॅनिझम फॉर टू इन्फ्रिंजमेंट ऑफ फंडमेंटल राईट्सबद्दल जी माहिती दिली आहेत आपण ही माहिती खरोखरच आमच्या सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे विशेष करून डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी हे प्रत्येक लोकप्रतिनिधीसाठी एक गायडिंग फोर्स आहे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही ज्या वेळेला काम करत असतो आणि जेव्हा एक्झिक्युटिव्ह पॉलिसीज बनवत असतं त्यावेळेला हे डायरेक्टिव्ह लक्षात ठेवून जर का आम्ही आमचं कार्य केलं तर ह्या देशाच्या संविधानामध्ये आपल्या प्रिएम्बलमध्ये जे फंडमेंटल्स मेन्शन्ड आहेत त्याची जाणीव जर आपण सातत्याने ठेवली जी या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समधनं आपल्याला प्राप्त होते निश्चितपणे वील नॉट ओनली बी गुड पॉलिटिशियन्स बट वी बी एबल स्टेट्समन असं मला वाटतं आज या ठिकाणी बोलत असताना सहसा अध्यक्ष असतील सभापती असतील बी एस सीच्या आधी काय आमची परिस्थिती असते हे है। सगळ्यांना माहिती आहे आणि बी एस सीमध्ये ज्या वेळेला प्रस्ताव येतात त्यावरती चर्चा होते काय स्वीकारायचं काय नाही स्वीकारायचं वळसे पाटील साहेब असतात त्यांना माहिती आहे है काय परिस्थिती आहे परंतु ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदयांनी साहेबांचा सत्कार करायचा हा प्रस्ताव बी एस सी समोर ठेवला त्यावेळेला अगदी दहा सेकंदात तो पारित होऊन क्लिअर झाला त्यामुळे आमच्या या विधिमंडळाची तुमच्या विषयीच्या भावना तुमच्या विषयाचा आदर काय आहे हे विशेष काय वेगळं सांगायची गरज नाही तुमचं मार्गदर्शन हे आम्हाला सातत्याने लाभेल अशी इच्छा व्यक्त करतो आपल्या पुढील कारकिर्दीसाठी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो संपूर्ण विधिमंडळातर्फे मी आपले आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आता राष्ट्रगीतानंतर कार्यक्रम समाप्त होईल अजून एक सकाळी दोन्ही सभागृहांनी एकमताने भूषण गगराणी साहेबां भूषण गवई साहेबांच्या भूषण गवई साहेबांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानी पारित केला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचेही आभार मानतो राष्ट्रगीत